राष्ट्रीय समाज पक्षाच्या दादासाहेब दोरग्यांना शिट्टीवर चिन्ह देऊन त्यांना आमदार करा ही मानच्या जनतेला विनंती करण्यासाठी.
माण खटाव विधानसभेतील सर्वच मतदार बंधू भगिनींना माझा मानाचा नमस्कार. आज 18 नोव्हेंबर, 18 नोव्हेंबर रोजी माननीय इंजिनियर दादासाहेब दोरगे साहेब यांच्या प्रचारानिमित्त माननीय आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्राध्यक्ष, कॅबिनेट मंत्री, माजी कॅबिनेट मंत्री महादेव रावजी जानकर साहेब यांची उपस्थिती आज पूर्णपणे आम्हाला लाभली होती आणि त्यानिमित्त आताच सर्व सभा संपन्न झाली. या सभेसाठी सर्वच माण खटाव विधानसभेतील माझे सर्वच बंधू भगिनींनी खूप मोठ्या संख्येने आम्हाला प्रतिसाद दिला आणि नक्कीच मी आज तुम्हाला ठामपणे सांगत आहे की नक्कीच आम्ही दोरगे साहेबांना विधान परिषदेत, विधानसभेत आमदार म्हणून नक्कीच पाठवत आहोत आणि या मानखटावमध्ये होणाऱ्या गुलामगिरीला, अत्याचाराला आणि दादागिरीला फुल स्टॉप लावत आहोत, हे मी या जनतेच्या उपस्थितीतून दर्शवत आहे. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.
आज राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक महादेव जानकर साहेब हे आज माझ्या प्रचारार्थ म्हसवडमध्ये दाखल झाले. त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानतो आणि समस्त माण तालुक्यातील सर्व जनतेंना मी आवाहन करतो की मी <clears throat> ह्या सर्व 21 उमेदवारापैकी मी सर्वात सुशिक्षित आणि एज्युकेटेड आहे. सर्व प्रश्नांचे, माण तालुक्यातील जे काय प्रश्न असतील त्या सर्वांचं मला पूर्णपणे आकलन आहे आणि ते मी सोडवण्याचा सर्वांचा प्रयत्न करीन. आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपण सर्वांनी माझ्या उमेदवारीचं चिन्ह आहे शिट्टी आणि शिट्टीचे बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्या असे मी सर्व जनतेला आवाहन करतो.
आज माण खटाव 258 माण खटाव विधानसभेचे उमेदवार दादासाहेब दोरगे यांच्या प्रचारार्थ मान देशाचा मानबिंदू राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेबांची म्हसवड येथे अतिशय मोठी सभा पार पडली आणि या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे एकनिष्ठ असणारे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या सभेला आले होते. आम्ही गेले 10 दिवस या मतदारसंघातून फिरतोय आणि या माध्यमातून सर्व समाज बांधव, जेवढा समाज बांधव आहे दोरगे साहेबांच्या 100% पाठीमाग आहेत. लोकांना काय अडचणी आहेत, पण सांगू शकतो मी लोकांना की तुम्ही कुणाच्या दादागिरीला घाबरू नका. महादेव जानकरच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लावायची कुणाची अवकात नाही या तालुक्यात, एवढं मी सांगू शकतो. त्यामुळं समाज सर्व दोरगे साहेबांच्या माग आहे, परंतु लोक ओपन येत नाहीत. तुम्ही ओपन येऊन एकदा काम करा. ह्यांचा जानकर साहेबांनी सांगितलं, यांचा नैनाट हा 100% होणार आहे, आतीची ही माती ही होणार आहे, परंतु तुम्ही चांगली साथ द्या. काही लोकांना वाटतं, इथल्या बाजार बुंग्यांना वाटतंय की जानकर साहेबांना काय कळत नाही, पण जानकर साहेबांना वरकुट्यात टाचणी पडली का बिजोडीत टाचणी पडली हे जानकर साहेबांना नक्की कळतं. त्यामुळं कुणी भ्रमात राहू नका. राष्ट्रीय समाज पक्षाचा हा 2024चा आमदार हे दोरगे साहेब असणार आहेत, या माध्यमातून मी सांगू शकतो.